Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, जय जय श्री स्वामी समर्थ. तुमचे माझ्या स्वामी समर्थ लीला या चॅनलमध्ये मी विजया स्वागत करते. स्वामी कृपेने तुम्ही छान व आनंदी असाल. स्वामींची कृपा व आशीर्वाद तुमच्यावर राहो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. आजचा व्हिडिओ मकरसंक्रांत कशी साजरी करावी व या दिवशी काय उपाय करावे या संदर्भात आहे. मकरसंक्रांत 15 जानेवारी 2014ला साजरी केली जाईल. या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो व उत्तरयानामध्ये प्रवेश करतो. संक्रांतीचा वाहन घोडा व उपवाहन सिंह आहे. काळे वस्त्र परिधान केलेले आहे. हातात भाला घेतला असून हळदीचा टिळा लावला आहे. वयाने वृद्ध असून बसलेली आहे. वासाकरता दुर्वा घेतलेल्या असून चित्रान्न भक्षण करीत आहे. ब्राह्मण जातीची असून भूषणार्थ सोने घातलेले आहे. दक्षिणेकडून उत्तरेकडे जात आहे व नैऋत्य दिशेस पाहत आहे. संक्रांतीचा पर्व काळात दात घासणे, कठोर बोलणे, गाई म्हशीची धार काढणे व कामविषयक सेवन ही कामे करू नये. याचा प्रभाव गहू, दुग्धजन्य पदार्थात वाढ व वाहन घोडा असल्यामुळे परदेशात भारताची ताकद वाढेल. मकर संक्रांतीचा पुण्यकाळ सकाळी 7:15 ते सायंकाळी 5:46 पर्यंत प्रभावी आहे. महापुण्यकाळ सकाळी 7:15 ते 9 दरम्यान असेल. यावेळी महापुण्यकाळ 1 तास 45 मिनिटांचा आहे. तरीसुद्धा मकर संक्रांतीच्या शुभ काळामध्ये स्नान दान करावे. सूर्याचा मकर राशीत प्रवेश शुभ मानला जातो. पवित्र नद्या स्नान करून तीळ, गुळ आणि कपडे दान केल्याने पुण्य वाढते. सूर्य उत्तरयानात प्रवेश करतो. भीष्म पितामहांनी आपल्या प्राणाची आहुती देण्यासाठी हा दिवस निवडला होता. मकर संक्रांतीस काही असे उपाय केल्याने आपल्याला वर्षभर धन, सुखसमृद्धी व नोकरीमध्ये अडचणी येत नाहीत. सूर्य या दिवशी मकर राशीत प्रवेश करतो व उत्तरेकडे सरकतो. त्या दिवशी वसंत ऋतूची सुरुवात होते. भारतात तो पिकांचा आगमनाचा सण आहे. याबद्दलची माहिती मी आधीच्या भोगीचा सण कसा साजरा करावा या व्हिडिओमध्ये सविस्तर दिलेली आहे.
या दिवशी पवित्र नदी स्नान करावे. गंगेत स्नान केल्यास मोक्षप्राप्ती होते. या दिवशी पाण्यात काळे तीळ टाकून स्नान केल्याने शनिदेव प्रसन्न होतात. 7 अश्वमेध यज्ञ केल्यासमान पुण्य प्राप्त होते. या दिवशी दानधर्म करावा. नदीवर जायला जमत नसेल तर घरी स्नानाआधी तिळाचे उटणे व तीळ तेल अंगाला लावावे व पाण्यात तीळ टाकून स्नान करावे. या दिवशी हवन केल्यास घरातील नकारात्मकता दूर होऊन सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. यासाठी आंब्याच्या लाकडाने हवन करावे. हवनासाठी तूप, तीळ यांचा वापर करावा. तिळाला थोडेसे तूप लावावे. गायत्री मंत्राने हवन करावे. 108 वेळा जप करून तीळ अर्पण करावे. याने घरात सुखसमृद्धी राहते. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेवांची ही पूजा करण्यासाठी उत्तम दिवस आहे. एका तांब्याच्या तांब्यात पाणी घ्यावे. त्यात लाल चंदन, लाल फुले, काळे तीळ व थोडासा गूळ टाकून सूर्याला ओम सूर्याय नमः, ओम आदित्याय नमः म्हणून अर्घ्य अर्पण करावे. गायत्री मंत्रानेही अर्घ्य दिले तरी चांगले. त्यामुळे आपले करिअर सूर्यासारखे तेजस्वी चमकते. मकर संक्रांतीच्या दिवशी विवाहित स्त्रिया हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. एकमेकांना हळदी कुंकू लावतात, सौभाग्याचे वाण देतात. यामुळे पतीचे आयुष्य वाढते आणि सौभाग्य वृद्धिंगत होते. दानाच्या संदर्भात या दिवशी विशेष महत्त्व आहे. या दिवशी तीळ, घोंगडी, लाल वस्त्र, मिठाई, शेंगदाणे, तांदूळ, मुगाची खिचडी, गूळ, काळी उडीद डाळ दान केल्यामुळे शनी, राहू, केतू तसेच सूर्याची शुभफळे मिळतात. या दिवशी गायींना हिरवा चारा, मुंग्यांना साखर आणि पीठ, माशांना पिठाच्या गोळ्या आणि पक्ष्यांना बाजरी देणे शुभ मानले जाते. त्यामुळे पैसा येण्याचे मार्ग मोकळे होतात. मकर संक्रांतीच्या दिवशी काळे तीळ 7 वेळा कुटुंबाच्या डोक्यावरून उतरावे व उत्तरेला फेकावे. त्यामुळे असं म्हणतात की रोग बरे होतात व कर्जाच्या समस्येतून सुटका होते. या दिवशी पितरांना आपण जो स्वयंपाक केलेला असेल त्याचे पितरांच्या नावाने हवन करावे, श्राद्धविधी करावा. त्यामुळे पितर वर्षभर प्रसन्न राहतात. कुटुंबात वंशवृद्धी होते. वैवाहिक जीवन आनंदी व सुखकर होते. त्यांचा आशीर्वाद आपणास प्राप्त होतो. कावळ्याला सुद्धा या दिवशी घास घालावा. गायीचे पात्र पितरांच्या नावाने पूजावे.
मकरसंक्रांतीच्या दिवशी तुपाचे सेवन आणि दान केल्याने भौतिक सुखप्राप्ती होते. मकरसंक्रांतीच्या दिवशी तुळस, तांबे, सुहाग साहित्य, तीळ, झाडू खरेदी करणे खूपच शुभ मानले जाते. त्यामुळे प्रगती होते, व्यवसायात भरभराट होते. या दिवशी सुवासिनी स्त्रिया हळदी कुंकू करतात, वाण देतात व तिळगुळ देतात. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. या दिवशी कोणाशी आपले मतभेद असल्यास ते विसरून एकमेकांना तिळगुळ द्यावे व मतभेद मिटवावे. लहान मुले मुली सर्वांना तिळगुळ देतात. हळदी कुंकवाचा कार्यक्रम रथसप्तमीपर्यंत चालू राहतो. कोणत्याही दिवशी तुम्ही हळदी कुंकू करू शकता. या दिवशी लहान मुलांचे बोरन्हाणही करतात. मुलाला पाटावर बसवतात व त्या बाळाला औक्षण करून व त्याच्या डोक्यावरून गाजर, हरभरे, बोरं 5 सवाशिणी टाकतात व ते सर्व लहान मुलं गोळा करतात. यालाच बोरन्हाण म्हणतात. मुलगा मुलगी 5 वर्षाची होईपर्यंत बोरन्हाण करतात. मकर संक्रांतीस पतंग उत्सवही करतात. या दिवशी पतंग उडवल्याने लोकांना सूर्यकिरणाचा सामना करावा लागतो, ज्यामुळे त्याचा संक्रमण आणि हिवाळ्याच्या ऋतूशी संबंधित आजार टाळले जातात किंवा कमी होण्यास मदत होते. सर्व लोक गच्चीवर उभे राहून स्वतःचा पतंग उडवत दुसऱ्याचा पतंग खाली आणण्याचा किंवा कापण्याचा प्रयत्न करतात. सर्व वयोगटातील लोक पतंग उडवण्याचा आनंद घेतात. जणू काही स्वतःतील लहान मूल बाहेर येत आहे आणि त्याचा ते पुरेपूर आनंद घेतात. तसेच या दिवशी वाऱ्यावर पतंग उडवल्याने सौभाग्य प्राप्त होते. पतंग उडवण्याची परंपरा राजे राजघराण्यामुळे निर्माण झाली. हिंदू पौराणिक कथेनुसार संक्रांतीने शंकासूर नावाच्या राक्षसाचा पराभव केला. दुसऱ्या दिवशी मकर संक्रांत करी दिन किंवा किंक्रांत म्हणतात. या दिवशी देवीने किंकरासूर राक्षसाचा वध केला. या दिवशी मांस, लसूण आणि कांदे खाणे टाळावे. शुद्ध अन्न सेवन करावे. असहाय्य लोकांचा अपमान करू नये, त्यामुळे ते पापाचे भागीदार बनतात. मदिरा सेवनामुळे तुमचे कुटुंब सुखसमृद्धीपासून वंचित होते. मी शक्यतो सर्व माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. आपल्याला माझी माहिती आवडल्यास लाईक करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. झालेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.